मग काय चाललंय काय नाही. हॅलो गाईस, बघा आमचे मिस्टर चालले आता खत टाकायला. कालच्या व्हिडिओमध्ये बी बोलले नाही, नुसतं तुम्हाला व्हिडिओ दाखवला. कसं काल किती होतो हे का नाही, ते काय म्हणते तो कशाचा कशामुळं हे केला म्हणते ती सांगा जरा.
का आरक्षण होतं?
आरक्षण होतं,
आरक्षण भेटलं मराठा समाजाला.
चालल्या आता चालले जे खत टाकायला जाते ते बारा वाजता साडेबारा वाजता. काल सांगणार ते मी मला तसल्या आवाजामध्ये काही बोलायचं भेटलं नाही. हे आमचा कालू, ह्याला चपातीशिवाय काहीच खाऊ खात नाही, भाकरी सुद्धा खात नाही. ही दिल्या आमच्या मालकीनी भाकरी. आज वातावरण कसं टाईट आहे उगं एकदम फॅन्टास्टिक. बघा हे आभाळ आले. आता काय ह्या घरी फक्त मी एकटीच आहे, करमत नाही ना काय नाही काहीच नाही. आपल्या रस्त्यावर चिखल बघायचं का? कसली चिक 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 आहे. असं लेकर जाते तो काय करावा, एवढा लांब जाते. गावात राहा म्हणाले तर आमचे जरा पिते म्हणून नको वाटत हे बाई. रात्रीच्या पावसाने तुमच्याकडं आहे का असला पाऊस? चिकचिक होण्यासारखा. इथंच पाणी साचत नाही बघा इथं. ऊन जर पडलं तर मी ही तेवढ्या आमच्या कालूपासून ती परत ह्या मोटरापर्यंत असे एवढा मोठा लट शेणाचा सडा टाकत असते. मी लगेच आपली व्यवस्था कुठे? तुमच्या मोबाईलची कॅरी बॅग मध्ये मी मोहऱ्या टाकल्या, मोहऱ्या
मला बघ बघितलं मी.
मग ह्याच्यात टाकावा, ती घेऊन जावा.
पहिलं सांगितलं तर बिघडलं.
ह्या लेकर ते लेकराला म्हणते, <laughs> ह्या लेकराला काय टाकायचं का नाही म्हणते मी, ह्या जनावराला काय टाकायचं का नाही?
काय नाही आता.
ते तोललेलं तरी टाका की.
तर कसं वाटोळ केलं जरा पोटात आग पडू दे त्यांची.
<laughs> त्या का ते कसं बघायला लागलंय वय, त्या काय त्या का ते वासरू कसं बघायला लागलं.
बघू दे बघू दे बघू दे त्यांची माय. त्यांना कळलं नाही पाहिजे. आधीच तर खायला नाही, कसं बसं आणून पुरवतोय ती नाही पायाखाली घ्यायचं आणि कडवायचं.
आणि हे
ही बी माजलं या बघ ती बघ चपात्या खाई नाही.
तुम्हाला काय थोडीफार तरी.
काय झालं
<laughs>
त्याला? काय तर
हा
माणूस आहे तिचा पुतळा
चुकीचा पुतळा आहे. आता किती वाजता येता? मला कमत नाही हो. आ
तर कॅमेरावर
मला कमत नाही.
थेंब जरी आले तर तेवढं चवळ ओढाव,
हे मला वडत नाही ती, लय जड आहे.
फक्त हिरवं वड, काळ नाही वड.
काय काय करू सांगा बरं. बघा हे आमचे मालक काय म्हणाले, काय म्हणायला लागलं
काय नाही काय म्हणून
सांगा की.
माझ्या जिंदगीचं फळ मी भोगते.
म्हणजे हा
पाणी टाकून ठेवू आता असल्या ह्याच्यामध्ये काय पाणी नाही जमत आंघोळ करू.
आणि कपडे का आता हे शेवटचंच आहे ना डोस, हे क खत आल्याच्या बाद मग देऊन टाकू का? मग नवीन घालायचे का? म
होय नवीन घालू देतीस
मला वाटलं मालकीने कपडे दिले तुम्हाला,
कुणाला? का बर
पिशवी दिसली वा म्हणून म्हणलं.
का मालकीनच्या साड्या घालू?
तसं नाही वा, मी साड्या थोडी म्हणायला लागले. मी मालकिनीच्या मुलाचे कपडे तुम्हाला घालायला दिले का हे म्हणलं. माणसं साड्या घालीत असते ती. हा
आता बारा वाजेपर्यंत तुम्हाला काय नाही भेटेल. लय वाटोळ केलं ना
टाका व टाका टाका, कसे बघायला लागले तो का.
हे तसाच राहू दे त्यांनी. चलो आते हूँ.
एकदा पाणी पीते है आणि जाते.
हम्म. जाते हैं क्या? चला मग, बाय बाय, सी यू. हम भी घ- घर का काम अं, बघते हैं. क्या क्या बघते हैं? चावल का भात करने का है. माझी गुलामी गुलाबी हिंदी.
हम्म.
चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye bye, see you. तुम्ही बी बाय बाय करा. तुम्ही बी चालाव तीर मारायला.